मी अ, सर्वप्रथम हे देशाचे अ, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचप्रमाणे देशाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते गणेशजी नाईक साहेब आणि संदीप नाईक साहेब, सागर नाईक साहेब, संजीव नाईक साहेब, सर्वांचे मी सर्वप्रथम मनापासून खूप खूप आभार मानते की आज मी भारतीय जनता पार्टी पक्षातून आज उमेदवारी अर्ज चोवीसमधून प्रभाग क्रमांक चोवीसमधून भरलेला आहे. त्यांनी माझ्यावर जो अ, विश्वास ठेवला आहे, सर्वप्रथम मी त्यांची फार ऋणी आहे की त्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला, मला असं वाटतं तो मी नक्कीच सार्थक करू शकेल. तुम्ही पाहिलं असेल का, नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून गणेशजी नाईक साहेबांचं नेहमीच नाव हे लहानांपासून मोठ्यांपर्यंतच्या ओठावर असतं आणि नवी मुंबईचा विकास आणि नाईक साहेब हे एक समीकरण आहे आणि त्या समीकरणामध्ये मलाही असं वाटत होतं कुठेतरी की माझ्या प्रभागाचा विकास कुठेतरी अजून गेल्या काही वर्षामध्ये जो झ- जो झाला नाही, तो पुढच्या पंचवार्षिकमध्ये मी नक्कीच नाईक साहेबांच्या माध्यमातून करण्यासाठी मी आज त्यांच्यावर आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला, त्याच्यामुळे मी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून आज मी माझा उमेदवारी अर्ज भरला आणि मला असं वाटतं की मी नक्कीच माझ्या प्रभाग क्रमांक चोवीसचा अतिशय उत्तम प्रकारे विकास करू शकेल.
आता तुम्ही पाहिलं की प्रत्येक
महिला ही अतिशय सुशिक्षित आहे. कोणतीही महिला ग्रॅज्युएशन, मला वाटतं कमीत कमी ग्रॅज्युएट हे झालेले आहेत. मग रोजगाराचा मुद्दा असेल, सुशिक्षित असून सुद्धा त्यांना जो रोजगार भेटत नाही आहे, त्या मुद्द्यावर मी महिला सक्षमीकरणासाठी काम करेन. काही महिला फार गरजू असतात की ज्यांना घरात राहूनही स्वतःची मुलं बघून काहीतरी स्वतः कुटुंबाला हातभार लावण्यासाठी त्यांना इथे काम करावं लागतं. ह्या मुद्द्यावर मी काम करेल. तसेच प्रभागाचा जो काय माझा विकास असेल, मग माझ्या घरासमोरील जे ब्रिज असेल, तो मी माझे वडील होते तेव्हापासूनही आम्ही पाठपुरावा करत होतो आणि मला वाटतं की नक्कीच मी नाईक साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आणि त्यांच्या सहवासात राहून हा जो ब्रिजचा जो मेन माझा विषय आहे तो नक्कीच मार्गी लागेल. मी दोन हजार पाच साली निर्मला अशोक गावडे ह्या नगरसेविका होत्या, त्यावेळेस माझं वय कमी पडलं म्हणून नाईक साहेबांनी तो उमेदवारी अर्ज सुद्धा माझ्यासाठी दिला होता, ए बी फॉर्म. त्यावेळेस माझं तीन महिने वय कमी होतं एकवीस वर्ष पूर्ण व्हायला. म्हणजे वयाच्या एकविसाव्या वर्षापासून मी नाईक साहेबांना काम करताना पाहिलेलं आहे. त्यांची जी उमेद असते, जी जिद्द असते, ह्या वयामध्ये सुद्धा आम्हाला तरुणांना लाजवेल असे ते अ, काम करतात आणि त्यांची धावपळ बघून एक नवी मुंबईला एक मला वाटतं पालकत्व त्यांनी घेतल्यासारखंच आहे. ते पालक असल्यासारखे नवी मुंबई जोपासतात आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांचे जे विजन्स असतात ते फार लॉंग लास्टिंग असतात. खूप फ्युचर्स ते ब- बोलतात. त्यांच्या बोलण्यामधनंच कळतं की हा आज नवी मुंबईचा जो विकास आहे त्याचा अभ्यास नाईक साहेबांना खूप आहे आणि म्हणून मी त्या ठिकाणी नाईक साहेबांवर विश्वास ठेवून इथे प्रवेश केला. मी माझ्या प्रभागातील तसेच पूर्ण नवी मुंबईतील जनतेला एक आवाहन करते की तुम्ही पंधरा जानेवारीला जे मतदान आहे ते तुम्ही स्वतः वेळ काढून स्वतः तिथे या, मतदान करा. प्रभा जे मतदान आहे हे पॅनल सिस्टममध्ये आहे, अ ब क ड. तुम्हाला पूर्ण पॅनलला मतदान करायचं आहे आणि ते पॅनलला मतदान केलं तरच आम्ही आमच्या पॅनलचे चारही उमेदवार आम्ही महानगरपालिकेमध्ये जाऊन आमच्या प्रभागाचा विकास करू शकतो. सुशिक्षित लोकांनी सर्वप्रथम आपण इथे उतरलं ग मतदानाला येणं गरजेचं आहे, मतदानाचा टक्का वाढणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे मी सर्व जनतेला नवी मुंबईचे आवाहन करते की या, स्वतःचा हक्क बजावा आणि लोकशाहीमध्ये तुम्ही स्वतः हुरारीने पुढे या.